मित्रांनो, गेल्या भागामध्ये आपण जिल्हा परिषद निवडणुकांची तोंड ओळख करून घेतली आहे आणि आजपासून आपण पुढील प्रत्येक भागामध्ये एका एका जिल्ह्याची हिस्ट्री काढायला सुरुवात करतोय. आता यासाठी पहिला जिल्हा कसा निवडायचा, हा मान कुणाला द्यायचा याबद्दल बराच विचार केला आणि त्यानंतर अखेर आम्ही असं ठरवलं की माझ्या कोकणापासूनच या सिरीजची सुरुवात व्हायला हवी. येवा कोकण आपलोच असा. त्यामुळे झेडपीचे रिपोर्ट कार्ड या आपल्या सिरीजमधला आपण आज पाहणार असलेला पहिला जिल्हा आहे रत्नागिरी. महिला मतदारांचं जबरदस्त वर्चस्व असलेल्या या मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची ताकद किती आहे, कोण कुणावर वरचढ ठरणार आहे, सामंत बंधू, कदम पितापुत्र आणि Bhaskar Jadhaवांचा आक्रमक पवित्रा यापैकी कोण इथं बाजी मारेल, सध्याची इथली राजकीय परिस्थिती कशी राहिली आहे आणि पुढे कशी होऊ शकेल, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जमेल तितक्या सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण यातला एक एक मुद्दा तुम्हाला रत्नागिरीतील झेडपी निवडणूक समजून घेण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे कुठलाही मुद्दा मिस करू नका. चला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम महाराष्ट्राचा जिल्हा परिषद विशेष शो, ज्याचं नाव आहे झेडपीचं रिपोर्ट कार्ड. आपल्या सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषद निवडणूक ही दर पाच वर्षांनी होते, पण यंदा या निवडणुका लांबल्या. त्यानुसारच रत्नागिरीमध्ये सुद्धा दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदेची अखेरची निवडणूक पार पडली आणि त्यानंतर थेट आत्ता म्हणजे दोन हजार पंचवीस किंवा मग दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यामध्ये इथं नवीन सत्ता स्थापन होणार आहे. रत्नागिरीमध्ये नव्यानं झालेल्या प्रारूप प्रभाग पुनर्रचनेमध्ये इथल्या बासष्ट गटांची संख्या ही कमी होऊन आता छप्पन्न वर आली आहे, ज्यापैकी अठरा गट हे महिला उमेदवारांसाठी राखीव आहेत. तर दुसरीकडे एकशे चोवीस पंचायत समिती गणांची असलेली संख्या सुद्धा एकशे बारा वर येऊन पोहोचलेली आहे. आता तुमच्या माहितीसाठी मी सांगते की साधारणतः दोन ते तीन पंचायत समिती गण एकत्र आले की त्याचा एक जिल्हा परिषद गट तयार होतो आणि या प्रत्येक गटामागे एक सदस्य असतो, ज्याला आपण जिल्हा परिषद सदस्य म्हणतो. आता एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, नव्या बदलानंतर यंदा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये त्याचं जे अध्यक्षपद आहे हे ओबीसी महिला उमेदवारासाठी राखीव ठेवण्यात आलंय आणि त्यामुळे इथली सगळी राजकीय समीकरणं आता चांगलीच बदलू शकतायत. पण त्याआधी इथल्या मतदार वर्गाविषयी जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, या रत्नागिरीमध्ये महिलांची पॉवर सॉलिड दिसते. आतापर्यंत इथली मतदारसंख्या ही तीन ते साडेतीन लाख इतकी होती आणि अगदी उद्या किंवा आठ तारखेला अधिकृतपणे ही मतदारसंख्या नव्यानं अपडेट होऊन येणार आहे. पण आपण व्हिडिओ आज करतोय त्यामुळे स्थानिक पत्रकारांशी थोडंफार बोलणं झालं आणि त्यानंतर असा एक अंदाज आपण मांडू शकतो की पूर्वीच्या मतदारसंख्येच्या तुलनेमध्ये यंदाच्या निवडणुकीमध्ये कमीत कमी दहा ते पंधरा हजार मतदार नक्कीच वाढतील. आणि सांगायला आनंद होतो की या मतदारसंघामध्ये पूर्वीच्या आकड्यांनुसार महिला मतदारांचा टक्का हा तब्बल पन्नास टक्के आहे, जो येत्या काळामध्ये निश्चितच आणखी वाढलेला दिसण्याची दाट शक्यता आहे. आता यावरून तुम्हाला कळलंच असेल की रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये महिला मतदारांची संख्या लक्षणीय आहे आणि जिथं महिलांना आकर्षित करण्याचा मुद्दा येतो तिथे महायुतीनं यात मास्टरी केली आहे, हे वेगळं सांगायला नको. त्यामुळे आता लगेचच त्या दृष्टीनं इथली राजकीय समीकरणं, बदललेली राजकीय समीकरणं लगेच पाहूयात. स्थानिक पत्रकारांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रमुख पक्षांमध्ये गटतट किंवा बंडखोरी होण्यापूर्वी रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये एकसंध shivsena ही पहिल्या क्रमांकावर तर एकसंध राष्ट्रवादी ही दुसऱ्या क्रमांकावर होती. पण गेल्या काही काळामध्ये जे काही मोठाले राजकीय भूकंप महाराष्ट्रामध्ये झाले आहेत त्यानंतर आता ही सगळी गणितं बदललेली पाहायला मिळतात. म्हणजे इथं आजही बेस हा शिवसेनेचाच आहे, पण तो शिंदेंच्या शिवसेनेचा आहे आणि शिवसेनेमुळे इथं महायुतीचं प्राबल्य हे सर्वाधिक दिसतं. खरी ताकद ही शिंदेंच्या शिवसेनेची आणि जोडीला भाजपचे प्रयत्न, त्यामुळे इथं महायुतीचं पारडं जड दिसतं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे एकटे Bhaskar Jadhav सोडले तर मतदारांवर महाविकास आघाडीचा फार मोठा असा काही प्रभाव इथं दिसून येत नाहीये. त्यामुळे Bhaskar Jadhav इथली खिंड कशी लढवतात यावर महाविकास आघाडीचं अस्तित्व ठरणार आहे. महायुतीकडून रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये uday samant आणि त्यांचे बंधू kiran samant हे किंग मेकरच्या भूमिकेत दिसतात. शिवाय सोबतीला रामदास कदम आणि त्यांचे पुत्र Yogesh kadam आहेतच. भाजपचा विचार करायचा तर अजूनही भाजपला इथं काही आपला मोठा असा कोणी चेहरा तयार करता आलेला नाहीये. त्यातल्या त्यात नितेश राणेंवर रत्नागिरीच्या जनसंपर्काच्या जबाबदारीचं ओझं टाकण्यात आलंय, पण सामंत आणि कदमांच्या ताकदीपुढं भाजपचं काही चालेल का याबद्दल मोठी शंका आहे. लक्षात घ्या, uday samant हे स्वतः आमदार आहेत, मंत्री आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तर त्यांचे बंधू kiran samant हे सुद्धा आमदार आहेत, पण त्या पूर्वीपासून ते राजकारणामध्ये अत्यंत ऍक्टिव्ह आहेत. uday samant यांच्या राजकीय वाटचालीमागे kiran samant यांचा मोठा हात हा स्थानिक पातळीवरील जनसंपर्काच्या बाबतीमध्ये असल्याचं वेळोवेळी पाहायला मिळालेलं आहे आणि त्या पद्धतीच्या ज्या काही चर्चा आहेत त्या सुद्धा रत्नागिरीमध्ये दिसतात. शिवाय हा जो काही स्थानिक पातळीवरचा तगडा जनसंपर्क आहे, राजकीय दहशत आहे आणि जिल्ह्यातील सगळं काही आपल्याच हातात असायला हवं अशी महत्वाकांक्षा किंवा हट्ट यामुळे सामंतांच्या हातून काही सुटेल याची शक्यता कमीच आहे. इतकंच काय तर सामंतांच्या कार्यपद्धतीवर त्यांचाच मित्रपक्ष असलेल्या भाजपकडून अनेक आरोप झाले आहेत. निधी वाटपामध्ये स्वतःच्या जिल्ह्याला सर्वाधिक फायदा करून घेतल्याच्या आरोपासह सामंतांविरोधामध्ये अनेक पुरावे हे यापूर्वी भाजपकडून सादरही करण्यात आले. तरीही सामंतांचं इथं व्यवस्थित बस्तान बसलंय, त्यामुळे shivsena इथं भक्कम ठरते. मग भाजप असली काय आणि नसली काय सारखंच आहे.
दुसरीकडे या सगळ्या ताकदीपुढे मग ती महायुतीची एकत्रित असू देत किंवा shivsena आणि त्या जोडीनं भाजप असू देत, या सगळ्या ताकदीपुढं महाविकास आघाडीच्या एकट्या भास्कर जाधवांचा काय निभाव लागणार असा प्रश्न सुद्धा कायम आहे. मूळ मुद्दा असा आहे की जाधवांचं राजकीय दृष्ट्या अनेकांशी वाकडं आहे आणि आता राजकीय वैराचा बराचसा फटका हा जाधव आणि त्यांच्यासोबत महाविकास आघाडीला सुद्धा अडचणीत आणू शकतोय, ही भीती व्यक्त होतीये. रत्नागिरीमध्ये महाविकास आघाडीकडून फक्त Bhaskar Jadhav अगदी एकटेच आहेत का, तर तसं नाहीये. भाजपचे माजी आमदार असलेले बाळ माने जे आता ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आले आहेत, त्यांची साथ सुद्धा जाधवांना मिळू शकते. शिवाय माजी खासदार विनायक राऊत सुद्धा आहेतच. पण निवडणुकीच्या तोंडावर पक्ष बदलांच्या वाऱ्यांनी महाविकास आघाडीला इथं चांगलंच अडचणीत टाकलंय हे खरंय. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यंदा रत्नागिरी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे महिला ओबीसी उमेदवारासाठी राखीव ठेवण्यात आलंय. शिवाय इथं पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक महिला मतदारांची संख्या आहे, त्यामुळे महिला केंद्रित राजकारण आणि प्रचाराचा मोठा इम्पॅक्ट इथं दिसू शकतो. लाडकी बहीणला मिळालेली पसंती आणि बचत गटांच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीला सहज आपला प्रभाव पाडता येऊ शकतो. शिवाय महायुतीला पोषक असलेल्या मतदारांच्या मानसिकतेमुळे इथे सत्ता स्थापन करणं हे महायुतीसाठी फार कठीण काम नाहीये. गेल्या काही काळापासून प्रशासकीय कारभारामुळे जो काही निधीचा तुटवडा या ठिकाणी पाहायला मिळत होता, तो राज्यातील सत्तेच्या जोरावर मतदारांना मोठमोठी स्वप्न दाखवून महायुतीमध्ये आपलं पारडं आणखी जड करू शकतो, अशा पद्धतीची ही महायुतीच्या बाजूने असलेली स्थिती आहे. लक्षात घ्या, जेव्हा या रत्नागिरी जिल्हा परिषदेवर एकसंध शिवसेनेचं प्राबल्य होतं तेव्हा भास्कर जाधवांचे पुत्र जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. पण यंदा जिल्हा परिषदेची जागा ही ओबीसी महिला उमेदवाराला सुटल्यानं जिल्हा परिषद अध्यक्षपदाची स्वप्न पाहणारे सगळेच गोंधळात आहेत. आता या तसं असून सुद्धा Bhaskar Jadhav यांचे पुत्र हे जिल्हा परिषदेची तयारी करतायत, सदस्यत्वासाठी करतायत. पण असं का, तर वेगवेगळ्या इतर पदांकडे या सगळ्यांचे आता डोळे लागलेले आहेत. लक्षात घ्या, जिल्हा परिषद अध्यक्ष या पदा व्यतिरिक्त जिल्हा परिषद उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे विषय समित्यांचे सभापती, ज्यामध्ये सात ते आठ विषयांचा समावेश होतो, सात ते आठ समित्यांचा समावेश होतो, त्यातही बांधकाम आणि शिक्षक या विषयांशी संबंधित असलेल्या समित्यांमधून बराचसा फायदा हा त्याला त्या सभापतीला होऊ शकतो. त्यामुळे ते सभापतीपद मिळवण्यासाठी बरेच प्रयत्न होतात, कारण याद्वारे अत्यंत महत्त्वाचे विषय, अत्यंत महत्त्वाच्या बदल्या या अशा अनेक मुद्द्यांवर नियंत्रण ठेवण्याची जी संधी आहे ती मिळते. पण अखेर मुख्य पद जे आहे ते जिल्हा परिषद अध्यक्षांचंच आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये मतदारांना आकर्षित करण्यासाठी किंवा काहीशी स्वप्न दाखवण्यासाठी या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठीच्या आपापल्या ओबीसी उमेदवारांच्या नावांची घोषणा ही राजकीय पक्ष करू शकतात, असा सुद्धा एक अंदाज तिथले स्थानिक राजकीय पत्रकार व्यक्त करतात.
आणि या महिला उमेदवारांमध्ये संभाव्य ओबीसी महिला उमेदवारांचा विचार केला तर काही नावं ही चर्चेत आहेत. ती आम्हाला कळलेली नावं कोणती आहेत ते मी आता तुम्हाला सांगते. कदम पिता पुत्रांच्या मतदारसंघातील माजी जिल्हा परिषद सदस्या चारुता कामतेकर, भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा स्मिता जावकर, याशिवाय ठाकरेंकडून शिंदेकडे गेलेल्या नेत्रा ठाकूर अशा काही नावांची चर्चा सध्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे. पण आत्ता कुठे जिल्ह्यामध्ये उमेदवारांसाठीच्या मुलाखती सुरू झाल्या, त्यामुळे या निवडणुकीच्या तयारीचा हा अगदी पहिला टप्पा आहे असं मानायला हरकत नाही. लक्षात घ्या की स्थानिकच्या तोंडावर पक्ष बदलाचे वारे वाहत असले तरी महायुतीमध्ये मात्र अद्यापही निवडणूक एकत्र लढायची की स्वतंत्र लढायची याबद्दल कोणताही निर्णय झालेला नाहीये. पण स्वतंत्र लढले तरी मैत्रीपूर्णच लढत होईल आणि त्यानंतर ते पुन्हा एकदा एकत्र येतील असं चित्र किंवा असं वातावरण सध्या या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि हो, यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, ती अशी की आतापर्यंत रत्नागिरी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे अनेकदा उत्तर रत्नागिरीतील विशेषतः शिवसेनेच्या उमेदवारांकडेच राहिलेलं पाहायला मिळतंय. उदय कांगणे, तुकाराम गोलांबडे, शांताराम जाधव, रोहिणी दळवी ही यापैकी काही प्रमुख नावं आहेत. त्यामुळे हे होतं, हे सिद्ध होतं की या जिल्हा परिषदेमध्ये म्हणजेच रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये उत्तर रत्नागिरीचा अध्यक्ष बसवण्याचा एक ट्रेंड आहे. बघा, यापूर्वीची निवडणूक ही पक्ष एकसंध असताना झाली, तर यंदाची निवडणूक ही फुटीनंतरची पहिलीच स्थानिकची निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचंच विशेष लक्ष असणार आहे. आता आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही सगळे डिटेल्स हे तुमच्यापर्यंत सोप्या भाषेमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. पण जर तुम्ही तिथले स्थानिक असाल आणि तुमची काही वेगळी निरीक्षणं असतील, काही वेगळे इनपुट्स असतील किंवा तुमची काही या व्यतिरिक्त वेगळी मतं असतील तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला नक्की विसरू नका. म्हणजे हा संवाद जो आहे तो खऱ्या अर्थानं जरा आणखी प्रोडक्टिव्ह आणि अचूक होईल. त्यामुळे आवडल्यास, महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, काही चुकलं किंवा ॲड करायचं राहिलं असेल तर कमेंट करा. तुर्तास थांबते, नवीन भागामध्ये नव्या जिल्हा परिषदेसह भेटू. धन्यवाद.